मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली मंत्रिमंडळाचा लवकरच विस्तार करण्यात येणार आहे. आपल्याला अधिक मंत्रिपदं मिळावीत असं mahayutimधल्या तिन्ही घटक पक्षांना वाटतंय. 91व्या घटना दुरुस्तीनुसार लोकसभा किंवा विधानसभेच्या एकूण सदस्य संख्येच्या 15% मर्यादेतच मंत्र्यांची संख्या ही मर्यादित ठेवावी लागते आणि यानुसार राज्यामध्ये मुख्यमंत्र्यांसह 43 मंत्रीच होऊ शकतात. मंत्र्यांच्या संख्येवरती ही बंधनं का आहेत ते आपण सविस्तरपणे जाणून घेऊयात. 2003मध्ये करण्यात आलेल्या 91व्या घटना दुरुस्तीनुसार मंत्र्यांच्या संख्येवरती बंधनं घालण्यात आली आहेत. त्यापूर्वी स्वातंत्र्यापासून केंद्र आणि राज्यामध्ये मंत्र्यांच्या संख्येवरती कुठलीही बंधनं नव्हती. आमदारांची नाराजी दूर करण्यासाठी जम्बो मंत्रिमंडळ करण्याची परंपराच त्या ठिकाणी पडलेली होती. उत्तर प्रदेशमध्ये मायावतींच्या नेतृत्वाखाली मंत्रिमंडळात 79 मंत्री होते. उत्तर प्रदेशमध्ये भाजपचे मुख्यमंत्री रामप्रकाश गुप्ता यांच्या मंत्रिमंडळात 80 पेक्षाही जास्त मंत्र्यांचा समावेश होता. एक राज्यमंत्री काही कामानिमित्त गुप्तांच्या दालनामध्ये गेले तेव्हा मुख्यमंत्र्यांनी त्यांना ओळखलंच नव्हतं असा सुद्धा किस्सा त्यावेळी गाजलेला होता. राज्यात सुद्धा विलासराव देशमुख यांच्या सरकारमध्ये 1999मध्ये 60 पेक्षाही अधिक मंत्र्यांचा समावेश करण्यात आलेला होता. मंत्र्यांच्या वारेमाप संख्येवरती बंधन घालण्याची मागणी त्यावेळी करण्यात आलेली होती. यानुसार 2003मध्ये अटल बिहारी वाजपेयी यांच्या नेतृत्वाखालील सरकारनं उपाय योजले होते. या घटना दुरुस्तीमुळे राज्यामध्ये 43 मंत्र्यांची संख्या ही मर्यादित झाली आहे. आता नेमकं ह्या संख्येवरती बंधनं घालण्याची पार्श्वभूमी काय आहे ते पाहूयात. वेगवेगळ्या राज्यांमध्ये राजकीय फायद्यासाठी मंत्र्यांची संख्या ही वारेमाप वाढवण्यात आली आणि ह्यातनं राज्यांच्या तिजोरीवरचा खर्च सुद्धा वाढला होता. न्यायमूर्ती व्यंकटचलय्या यांच्या नेतृत्वाखालील आयोगानं मंत्र्यांची संख्या एकूण सभागृह सदस्यांच्या 10% असावी अशी शिफारस त्यावेळी केली होती. आयोगाचा अहवाल तत्कालीन वाजपेयी सरकारनं स्वीकारलेला सुद्धा होता, पण मंत्र्यांची संख्या 10% ऐवजी 15% करावी असा निर्णय त्या ठिकाणी घेण्यात आला. यानुसार 2003मध्ये 91वी घटना दुरुस्ती करण्यात आली. यामध्ये एकूण सदस्य संख्येच्या 15% मंत्र्यांची संख्या निश्चित झाली आणि तेव्हापासनं मंत्र्यांच्या संख्येवरती बंधनं आली आहेत. मंत्र्यांच्या संख्येवरती बंधनं आल्यानं जम्बो मंत्रिमंडळ तयार करण्याच्या राजकीय पक्षांच्या योजनांना खीळ बसली आहे. काठावर बहुमत असलेल्या किंवा आघाडी सरकारचं नेतृत्व करणाऱ्या मुख्यमंत्र्यांची पंचायत झाली. सरसकट सगळ्या आमदारांना खुश करता येत नसल्यानं नेतृत्व करणाऱ्यांना तारेवरची कसरत करावी लागते. राज्यामध्ये मंत्र्यांच्या संख्येवरनं कोणता वाद सुरू आहे तो सुद्धा आपण पाहूयात. 1999मध्ये विलासराव देशमुखांच्या नेतृत्वाखाली लोकशाही आघाडीचं सरकार स्थापन झालेलं होतं. काँग्रेस, राष्ट्रवादी, शेकाप, जनता दल अशा वेगवेगळ्या पक्षांना सामावून घेण्यात आलेलं होतं. मंत्रिमंडळाचं आकारमान हे 60 पेक्षाही अधिक मंत्र्यांचं होतं. मंत्र्यांच्या संख्येवरनं राष्ट्रवादीचे पक्षाध्यक्ष शरद पवार यांनी चिंतासुद्धा व्यक्त केली होती.
मंत्र्यांच्या संख्येवरनं वाद निर्माण होताच शेवटी 6 मंत्र्यांना वगळण्याचा निर्णय घेण्यात आला आणि ह्यानंतरच सरकारचा कार्यभार सुरू झालेला होता. मंत्र्यांची संख्या एकूण सदस्य संख्येच्या 15% करण्यात आल्यावर राजकीय नेत्यांनी पळवाट सुद्धा काढली. आमदारांची संसदीय सचिवपदी नियुक्ती करून त्यांना कॅबिनेट मंत्र्यांचा दर्जा देण्याचे प्रकार त्या ठिकाणी झालेले होते. संसदीय सचिव नेमण्याची तरतूद 1951 मध्ये करण्यात आलेली होती. मंत्र्यांना संसद किंवा मग विधिमंडळाच्या कामकाजामध्ये मदत करणं ही संसदीय सचिवांची जबाबदारी असते. वेगवेगळ्या राज्यांमध्ये संसदीय सचिव नेमण्यात आले होते. नाराज आमदारांची सोय लावण्याचा हा प्रकारच होता. पण कर्नाटक, तेलंगणा, राजस्थान ह्या राज्यांमध्ये नेमण्यात आलेल्या संसदीय सचिवांच्या नियुक्त्या रद्द करण्यात आल्या होत्या. हिमाचल प्रदेशमध्ये नियुक्त करण्यात आलेल्या 6 संसदीय सचिवांची नियुक्ती अशाच प्रकारे न्यायालयानं रद्द केलेली होती. मंत्र्यांच्या संख्येवर मर्यादा आल्यावर पळवाट काढण्याची राज्यकर्त्यांची खेळी यशस्वी होऊ शकलेली नाही.
अहो, मला सारखा दम लागतोय हो. आज माझा अजिबातच मूड नाहीये. मला ना कसं तरी होतंय. माझ्या हातापायाला मुंग्या येत आहेत हो. माझं खूप डोकं दुखतंय आज. अहो, माझ्या थायरॉइडच्या गोळ्या संपल्या आहेत, लवकर आणून द्या ना.
या सगळ्या कुरकुरी आपण देखील रोज ऐकता का?
हो ना.
अहो, या त्रासावर सोपा उपचार आहे. Doctor Sathe's homeopathy clinic.